श्री स्वामी समर्थ. शास्त्राप्रमाणे सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवारी येणार, त्यामुळे सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या ही दारिद्र्य दूर करणारी आहे, कारण सोमवार हा चंद्रदेवाचा वार आहे. या दिवशी चंद्र आणि सूर्य हे एकाच नक्षत्रात असतात. सूर्याच्या जवळ चंद्र असतो, म्हणून सूर्याच्या तेजामुळे, प्रकाशामुळे तो आपल्याला दिसत नाही. हा दिवस विशेष पुण्य प्रदान करणारा ठरतो. ही घटना साधारण वर्षातून 4-5 वेळा तरी नक्की होते. यासाठी शास्त्रामध्ये अनेक असे विशेष उपाय सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करावेत. यावर्षी 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्या आहे. तसेच या दिवशी 5वा श्रावणी सोमवार सुद्धा आहे आणि या दिवशी बैलपोळा सुद्धा आहे. तसेच या अमावस्येला श्रावण अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. या दिवशी सोमवती अमावस्या तसेच बैलपोळा आणि शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. अमावस्या ही सोमवारी सकाळी पहाटे 5:21 लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 संपणार आहे. म्हणजेच श्रावण अमावस्या ही आपल्याला 2 दिवस पाळायची आहे. याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आता सुरुवात करूया. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्य सर्व कामे करून घ्यायची आहेत. यामध्ये आपली आंघोळसुद्धा झालेली असावी. नंतर आपण एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद कुंकू आणि अक्षता टाकायच्या आहेत. तसेच एखादं लाल फूल मिळालं तर त्या पाण्यामध्ये लाल फूलसुद्धा टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही सूर्यदेवाला अर्पित करायचं आहे. ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे.
तसेच सोमवती अमावस्येला सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला सुके खोबरे आणि गूळ हे अर्पण करायचं आहे आणि सायंकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ सुके खोबरे आणि गूळ अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे माता अलक्ष्मी देवी, आमच्या पाठीमागील सर्व त्रासापासून आमची मुक्तता करून आपणाद्वारे आम्हास जो शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक, व्यावसायिक नुकसान होत आहे ते बंद करा आणि आमच्या मनातील शारीरिक, मानसिक, आर्थिक, बौद्धिक, व्यावसायिक प्रगती करण्याकरता हे माता अलक्ष्मी देवी, आमच्या कुटुंबातील सर्वांचे शारीरिक, आर्थिक, बौद्धिक, सामाजिक, व्यावसायिक, वैवाहिक, संततीविषयक सर्व अडथळे दूर करून प्रत्येक कार्यामध्ये यश येण्याकरता आपली बहीण लक्ष्मी देवी यांना त्यांचे पती विष्णू भगवान यांच्या समवेत माता सरस्वती, गणपतीसह ब्रह्मदेव आणि शिवपार्वती यांना आमच्या घरी स्थिर वास्तव्याकरता पाठवून द्या. ओम नमस्ते तू महालक्ष्मी करवीर निवासिनी त्वामहं प्रार्थये देवी वरम बुद्धी च देहि मे हा मंत्र म्हणावा. या छोट्याशा उपासनेने आपले सर्व प्रश्न सुटतील, व्यवसायातील अडचणी दूर होतील, डोक्यावरील कर्ज फिटण्यास मदत होईल, मुलाबाळांचे आरोग्य आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये भरीव वाढ होईल. तसेच सुवासिनी स्त्रियांचे सौभाग्यवृद्धी होऊन सर्वजण सुखी राहाल. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे सायंकाळी 5:45पर्यंत घराच्या दारातून मोठे मीठ बाहेर टाकावे आणि आमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरील लक्ष्मी घरामध्ये येऊन स्थिर वास्तव्य करू दे. तसेच आमच्या कुटुंबातील सर्व दोषांचे निवारण करून आम्ही पती पत्नी, आमचे आई वडील, मुले बाळे, भाऊ बहीण यांच्या समवेत सुखी राहू देत. आम्ही ज्यांचे देणे आहोत ते लवकर फिटू दे, ज्यांच्याकडून आम्हाला येणं आहे ते लवकर मिळू दे. घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि बाहेरील स्थिर श्री लक्ष्मी घरामध्ये श्री लक्ष्मीपती विष्णुदेव तसेच ब्राह्मणी स्वरूप श्री सरस्वती आणि विघ्नविनाशक श्री गणेश यांच्या समवेत घरामध्ये येऊन स्थिर वास्तव्य करू दे. आमच्या अज्ञानातून आम्ही आपली जी उपासना केलेली आहे ती मान्य करून घरामध्ये निरंतर वास्तव्य करा. सुहासिनींची सौभाग्यवृद्धी होऊ दे. मुलाबाळांचे शिक्षण, आरोग्य, व्यावसायिक प्रगतीमध्ये यश येऊ दे. वडीलधाऱ्यांना आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभू दे. तुमची सेवा तुम्हीच करून घ्या. मेरी भक्ती गुरु की शक्ती, स्फुरो मंत्र ईश्वर उवाच ही प्रार्थना करावी. तसेच हिंदू मान्यतेनुसार पिठोरी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या ही तिथी पितरांशी संबंधित दोष दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या या तिथीला पितरांसाठी श्राद्ध व तर्पण आणि अन्नदान केल्याने कुंडलीतील पितृदोष दूर होतो आणि त्यांच्या कृपेने सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं असं मानलं जातं. जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्याच्याशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी पिठोरी अमावस्येला चांदीच्या नागाची जोडी बनवून त्याची पूजा करावी. यानंतर ते पवित्र नदी किंवा समुद्राच्या पाण्यात विसर्जित केले पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व प्रकारच्या समस्या येत असतील तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाच्या गोळ्या माशांना खायला द्याव्यात. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने जीवनाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत शनी संबंधित दोष असल्यास ते दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काळे कपडे, काळ्या चादरी, काळे बूट, काळी छत्री इत्यादी दान करावेत. त्याचप्रमाणे अमावस्येला काळ्या मुंग्यांना मैदा आणि साखर मिसळून खाऊ घातल्यास शनीची बाधा दूर होते. जाणून बुजून किंवा नकळत शत्रूपासून धोका असेल तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्यांना तेलात भिजवलेली भाकरी खायला द्यावी. वरील सर्व उपाय हे आपण श्रद्धा भक्तीने केले तर त्याचा फायदा हा आपल्याला नक्कीच होतो. फक्त आपल्या मनात श्रद्धा, भक्ती, विश्वास हा असायला हवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.